छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणाऱ्या सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. आगीमध्ये एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला. कपड्याच्या दुकानाला आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले आहे. मृतांमध्ये तीन महिला आणि दोन मुलांचाही समावेश आहे. पहाटे तीनच्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मृतदेह शासकीय घाटी रुग्णालयात पाठवण्यात आले असून पोलिसांकडून पंचनामा केला जात आहे. या घटनेत अग्निशामक दलाचा एक जवानही जखमी झाला आहे. आग लागलेल्या इमारतीत एकूण सोळा लोक होते. पहिल्या मजल्यावर सात लोक होते, तर दुसऱ्या मजल्यावर सात लोक होते आणि तिसऱ्या मजल्यावर दोन लोक होते. यामध्ये दुसऱ्या मजल्यावरील सर्व सात लोकांचा मृत्यू झाला आहे. आग लागल्याची माहिती मिळताच तातडीने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.